रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
म्हणजे तसं मला नाटक हा माझा जीव की प्राण आजही आहे, म्हणून मी एंटरटेनमेंट कव्हर करत गेलो. नाटकाबद्दल मला बोलायला खूप आवडतं. बरं, काय काय असतं की ज्या म्हणजे एक कलावंतही असणं आणि शिवाय एक अँकर असणं, हे ज्यावेळेस घडतं तेव्हा माणसामध्ये एक किडा असतो. तो काय असतो माहिती आहे? ऑब्झर्व करण्याचा, निरीक्षण करण्याचा. आणि मला ते खूप आवडतं. मी माणसं ऑब्झर्व करत असतो आणि नंतर मग हळूच कधी त्यांच्याबद्दलचा उल्लेख आला तर मला त्यांच्या स्टाईलमध्ये ते करून दाखवावं असं वाटतं की हे असं असं म्हणाले होते म्हणून. मला दोन व्यक्तिमत्वांबद्दल फार विशेष वाटतं. एक शरद पवार आणि अण्णा हजारे. घसा पहिले ओला करून घेतला मी, फार जबाबदारीचे आवाज काढायचे ना म्हणून. म्हणजे हा अरे कराल व्हायरल तुम्ही उगाच माझ्यापर्यंत येईल, पण हरकत नाही. त्यांचा आदर राखत त्यांच्याबद्दल काय म्हणजे पवार साहेब हे जे व्यक्तिमत्व आहे, नानी तुम्ही जवळून बघितलं असेल, ते कधी ना डायरेक्ट स्टेटमेंट करत नाहीत, ते इनडायरेक्ट बोलतात. आणि ते ज्या पद्धतीने बोलतात ना ते लवकर, एकतर लवकर लक्षात येतं, नाही तर लक्षात येत नाही. यशवंतराव चव्हाण चित्रपट जेव्हा आला होता तेव्हा त्या पत्रकार परिषदेला मी गेलो होतो MCA क्लबला आणि व्यासपीठावर तिथे बसलेले होते आणि मी त्यांना तिथे प्रश्न विचारला की पवार साहेब, विशाल परदेशी, न्यूज 18 लोकमत, मला एक प्रश्न आहे म्हटलं की बऱ्याच वेळेस मी लोकसभा किंवा राज्यसभा TV on केलं तर मला ना मराठी खासदार बोलतानाच दिसत नाही, काय नेमकं कारण? म्हणजे एक तर माझी TV on करण्याची वेळ चुकते की ते बोलतच नाहीत, काय नेमकं? म्हणजे काही जी निवडून आले आपल्याला अपेक्षित असतं, अरे बघा आमच्या नाशिकचे हे बोलतायत, बघा आमच्या रायगडचे हे बोलतायत, असं असतं ना आपलं. तरी मला खूप चांगलं उत्तर दिलं. ते असं म्हणाले,
एक लक्षात घेतलं पाहिजे, समाज राजकारणामध्ये वावरत असताना सार्वजनिक जीवनात आज बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या. आम्ही यशवंतराव चव्हाण,
जेव्हा जोड शब्द येतो तेव्हा पवारसाहेब जवळ जातात.
आम्ही यशवंतराव चव्हाण यांच्या संस्कारात वाढलेली सगळे नेते मंडळी, म्हणजे असे या सगळे याचे की उद्या सभागृहामध्ये संबंधित विषयाला घेऊन काही प्रश्न विचारायचे किंवा उत्तर द्यायचे, याबद्दल अभ्यास करणे फार आवश्यक. एक वेळ होती की आम्ही सगळी खासदार मंडळी संसदेच्या लायब्ररीत वेगवेगळ्या विषयांना घेऊन अभ्यास करत असू, ते यासाठी की उद्या प्रश्न विचारायचा, त्याच्याशी संबंधित उदाहरणं द्यायची. पण आज दिल्लीतले खासदार संध्याकाळी कुठे सापडतात हे वेगळं सांगायला नको, हे तितकंच खरं.
त्यांनी पुढे फार मजेशीर सांगितलं.
आपल्या लोकांमध्ये भाषेचा न्यूनगंड, इंग्रजीत न बोलावं तर चुकेल म्हणून याची भीती, हिंदीत न बोलावं तर लोक हसतील म्हणून याचं भय.
फार खास आहे, म्हणजे भीती आणि भय एकसारखंच आहे ना, पण शब्द रिपीट नाही होत त्यांच्या बोलण्यात, शब्दांची संख्या मोठी आहे.
मी सुरुवातीला सभागृहात असताना एक दिवशी असं म्हणालो, अध्यक्ष महाराज, तर मुलायमसिंग यादव माझ्या शेजारी बसलेले होते, ते हसायला लागले, उत्तरेचे सगळे खासदार हसायला लागले. मी म्हणले चुकलं काय? तर मी हळूच त्यांना म्हणलं, अरे मुलायमजी हुआ क्या? तर बोले, अरे पवार साहब हमारे यहाँ पे भोजन बनाने वाले को महाराज बोलते हैं. तर मी लगेच म्हणालो, अध्यक्ष महाराज हमारे यहाँ पे राजा लोगों को महाराज कहते हैं.
तर असं एक काय म्हणूया ना, समय सूचकता त्यांची, प्रचंड समय सूचकता. म्हणजे क्रिकेटबद्दल त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेस म्हणजे क्रिकेटचा आणि तुमचा संबंध काय यावरती त्यांनी फार गमतीशीर उत्तर दिलं. जसं म्हणाले की
मुळातच माझ्या घरात क्रिकेटची प्रतिभा आहे.
म्हणजे कोणाला कळालंच नाही माझ्या घरात क्रिकेटची प्रतिभा म्हणजे काय, मला कळालंच नाही. आता ताईंचं नाव प्रतिभा आहे, बरोबर ना नानी? हे बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे की शरद पवारांचे सासरे यदू शिंदे ते फार उत्तम क्रिकेट खेळायचे. मग ते पुढे असं म्हणाले
की माझे सासरे यदू शिंदे ते उत्तम क्रिकेट खेळायचे. उद्या उठून मी क्रिकेट करतं केलं काय हा प्रश्न घरात उपस्थित होऊ नये म्हणून MCA ते ICAच्या सगळी पदं मी भूषवली.
असे पवार साहेब मी ऑब्झर्व केलेलं आहे. मला त्या व्यक्तीबद्दल फार कुतूहल वाटतं, म्हणजे आणि त्याचबद्दल मला अभ्यासही करावासा वाटतो त्यांच्या बोलण्यात आलेल्या बऱ्याचशा गोष्टींचा. थोडक्यात जाता जाता अण्णा हजारे हे आता भलेही म्हणजे थकलेले असतील, पण एक कालावधी जो होता त्या कालावधीच्या माध्यमातून माहिती अधिकार सारखा कायदा आपल्या सगळ्यांना प्राप्त झाला, तो केवळ त्यांच्यामुळे. आणि अण्णांची कायम तक्रार आहे की त्यांच्या आंदोलनाची काही ठराविक लोकांनी कधीच दखल घेतली नाही आणि त्याबद्दल ते खूप नाराज असतात. आणि मग त्यांना तसा प्रश्न विचारला गेला की मग ते अग्रेसिव्ह होतात. पण अण्णा बोलण्याच्या अगोदर हातवर हे करतात, म्हणजे पहिले ते ॲक्शन करतात आणि मग ते बोलतात. म्हणजे अण्णांना जर उदाहरणादाखल केजरीवालांबद्दल विचारलं गेलं, म्हणजे आता त्यांनी असं विचारलं की अरे अण्णा, ते केजरीवाल साहेबांचा पराभव झाला आणि बघा जनतेने त्यांना नाकारले, काय तुमची प्रतिक्रिया? तर त्यावेळी त्यांचा जो चेहरा होता तो असा होता की
अरे हा जनतेचा कौल आहे आणि ते होणारच होतं. अरे उन्होंने मद्य के बारे में जो कुछ करके रखा है, मद्य की ठेकेदारी. मुळात माणसाने सविचारी असावं, नैतिकतेला धरून असावं, त्याने संस्कारी असावं, पण अशा पद्धतीने वागू नये. चुकीचंच होतं. झालं, दिलं.